शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दल आता सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची व पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा झाली नव्हती. तर मग आज शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तारीख देखील आता सरकारने जाहीर केली आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, तुमचं नाव यादीमध्ये आहे का हे एकदा नक्की तपासून जा. जर यादीमध्ये नाव असेल तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे, अन्यथा शेतकऱ्याला वंचित राहावं लागणार आहे. आणि त्याचसोबत काही महत्त्वाचे कामे शेतकऱ्यांना पूर्ण करून घ्यावी लागणार. आता ही दोन कामे तुम्हाला तात्काळ करावी लागणार तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. आता कोणती आहे ती दोन कामे व चार हजार रुपये तुम्हाला किती वाजता मिळणार आहे व यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे लगेच तपासून घ्या. चला तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया आता कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. तर राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता याबाबत सरकारकडून महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर राज्य सरकारने हा निर्णय जाहीर केला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आज निधी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आता आनंद पसरला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याच दिवसापासून तुम्ही दोन्ही हप्त्यांची वाट पाहत होता, परंतु तुम्हाला हप्ता मिळाला नाही. आता या ठिकाणी नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजनेचा हप्ता मिळून बरोबर चार महिने पूर्ण झाले आहे, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा झाला नव्हता. तर मग आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता सर्वात महत्त्वाचं यादी महत्त्वाची आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका क्लिकवर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात येत असल्याची आनंदाची बातमी दिली आहे. ही घोषणा महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी ठरली आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज येत आहे. आज निधी रक्कम हप्ता जमा केला जात आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. शेतकरी आर्थिक बळकट आता होत आहे. सरकारकडून ही अत्यंत महत्त्वाची बाब मानली जात आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, पूर्वी निधी अभावी हे दोन्ही हप्ते थांबले होते, परंतु आता पूर्ण निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याला आता मंजुरी दिली आहे. त्यांनी जाहीर केलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा केला जावा. आजपासून निधी वितरण सुरू झालं आहे. त्यामुळे तब्बल बावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहे. आज निधी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला देखील आता मंजुरी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधील बावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते आता जमा केले जात आहे. या निर्णयानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा केला जात आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंद पसरलेला आहे. आज निधी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सर्वत्र शेतकरी आता सरकारचे स्वागत करीत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना आता दोन दोन हजार रुपये मिळून टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पात्र शेतकऱ्यांना मिळत आहे. चला तर लगेच अगदी एका मिनिटामध्ये यादी देखील पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा केला जात आहे. पात्र शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम पोहोचत असल्यामुळे आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना जर तुम्ही लाभार्थी असाल, सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले आज जात आहे. आज निधी रक्कम जमा होत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया आता सुरू करण्यात आलं असल्याची मोठी माहिती सरकारने दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता सरकारने अधिकृत अशी यादी जाहीर केली आहे. आता यादीमध्ये नाव आहे की नाही तुम्ही नक्की तपासून घ्या. काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले असून उरलेल्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया आता सुरू आहे. याबाबत सविस्तर यादी आता सरकारने जाहीर केली आहे. त्यामुळे माहिती पाहणे अत्यंत गरजेचे भाग पडत आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होत आहे याची संपूर्ण माहिती देण्यात येत आहे. नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना दोन्ही योजनेचे हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे. आज निधी रक्कम जमा केली जात आहे. पात्रतेमध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांना आता निधी मिळत आहे. नियम व अटींचे पालन करणे अत्यंत आवश्यक मानले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नियम व अटी नक्की जाणून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्ही चार हजार रुपयांच्या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकतात. आता बघा, प्रगतशील बागायतदार किंवा नियमांमध्ये न बसणाऱ्या शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ दिला जाणार नाही. पंतप्रधानांनी याबाबत स्पष्टपणे सूचना दिली आहे. आज निधी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे याची माहिती आता देण्यात आली आहे. सर्व नियम, पात्रता अटी तपासून आता हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहे. शेतकऱ्यांनी माहिती लक्षपूर्वक पाहणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की बघा, जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला निधी मिळणार. राज्यामधील बावन्न लाख शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपत आहे. नमो शेतकरी व पी एम किसान दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आता जमा केले जात आहे. आज निधी रक्कम तुम्हाला मिळत आहे. पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागल्यामुळे हप्ते लवकरच तुम्हाला आता मिळत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जो काय पीक विम्याचा निधी आहे तो शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे आता हप्ते देखील जमा होत आहे. आता ती प्रक्रिया पूर्णपणे पार झाली असून म्हणजे की बघा, आता हप्ते रखडले होते, परंतु आता एक पण हप्ता रखडणार नाही आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा करण्यात येत आहे, असं महत्त्वाचं स्पष्टीकरण सरकारने सांगितलं आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, अगदी काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता बघा, कोणकोणत्या बँकांमध्ये हा निधी जमा करण्यात येत आहे. सरकारी बँकांमध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, Union Bank, Central Bank of India या प्रमुख बँका आहे. तर खाजगी क्षेत्रामध्ये H D F C Bank, I C I C I Bank, Axis Bank, Kotak Mahindra Bank, IndusInd Bank, Yes Bank, बघा शेतकरी बांधवांनो, I D B I bank या महत्त्वाच्या बँका आहे. त्याचसोबत डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये हा निधी जमा केला जात आहे. त्याचसोबत काही महत्त्वाच्या सरकारी बँका आणखीन समाविष्ट करण्यात आल्या आहे, ज्या की हमखास असतात, म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक. बघा, पोस्टामध्ये जर तुमचं खाते असेल तरी देखील तुम्हाला निधी मिळणार आहे. म्हणजे की बघा, एस बी आय बँक आणि त्याचसोबत बँक ऑफ इंडियामध्ये पण सरकारच्या माध्यमातून आता निधी रक्कम जाहीर केलेली आहे, म्हणजे की निधी आज मिळत आहे. तर चला लगेच अगदी एका मिनिटामध्ये जिल्ह्यांची यादी देखील पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणकोणते शेतकरी बांधव पात्र ठरले आहे. बघा, मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे. बघा शेतकरी बांधवांनो, आता ठाणे व पालघरमधून तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असाल तर आज तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघा हे प्रमुख जिल्हे समाविष्ट करण्यात आले आहे. त्याचसोबत पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद ज्यालाच की छत्रपती संभाजीनगर असे देखील म्हणतात. त्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा. बघा शेतकरी बांधवांनो, आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे जिल्हे आता याच जिल्ह्यामध्ये निधी रक्कम आज जमा केला जात आहे हप्ता. बघा, धुळे, नंदुरबार, अहमदनगर बघा या पण जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा केली जात आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती जाणून घ्या. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार, परंतु कसल्याही प्रकारे तीन हजार रुपये मिळणार नाहीत. फक्त शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसाठी दोन हजार रुपये व पी एम किसान योजनेसाठी दोन हजार रुपये. बघा आता हे जे का हप्ते आहे ते टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.